नमस्कार मित्रांनो, मी शलाका. कावेरीच्या बोरन्हाणाच्या सेलिब्रेशनमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशी ही तयारी सुरू आहे. सजावटीसाठी लहान पतंग बनवून आम्ही बॅकग्राऊंडला लावत आहोत आणि आता डेकोरेशनचे काम पूर्ण झाले आहे आणि लहान मुलांना आम्ही बोलवले आहे. ते सर्व एक एक करून येत आहेत. आमच्या बिल्डिंगमधील सगळी लहान मुले आज कावेरीला पाहायला व तिच्या बोरन्हाणासाठी आमच्या घरी जमली आहेत. मित्रांनो, लहान मुले एकत्र जमले की खूप मजा मस्ती करतात. तशीच त्यांनी मस्ती सुरू केली. मित्रांनो, ही सगळी मुले न भांडता आपापसात रोज एकत्र खेळत असतात व प्रत्येक कार्यक्रमात एकमेकांसोबत भाग घेतात.
नाही, राहू दे सर. त्यांना कळालं नेमकं कसं बसायचं.
आता सेंटर ऑफ अट्रॅक्शन कावेरी मॅडमला मी घेऊन आले आणि मध्यभागी बसले. मम्मी, पप्पा, दीदी आणि हे सगळे खूप खुश दिसत होते. मला मध्यभागी बसून कावेरीला माझ्या मांडीवर बसवले
बोलून या तुम्ही त्यांना, त्या पप्पाला सांगून.
आणि मम्मीने तिची आरती ओवाळली.
येतोय. थांबा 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 पप्पा, हे तुम्ही पकडा.
त्यानंतर दीदीने मापटं घेऊन त्यात भरलेल्या सगळ्या वस्तूंनी कावेरीला आंघोळ घालायला सुरुवात केली.
कुछ नहीं, आप आओ ना अंदर. माझ्या वडील तिथे आले.
कावेरी पण खूप एन्जॉय करत होती. माझ्या मांडीवर पडलेले चुरमुरे ती तिच्या चिमुकल्या हातांनी वेचण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होती. लहान मुलांनी फटाफट सगळे चुरमुरे, बोरं, बिस्किट, चॉकलेट उचलली आणि स्वतःच्या प्लेटमध्ये भरायला सुरू केले. कावेरी त्यांच्याकडे पाहतच राहिली. जमा झालेल्या चिल्लर पार्टीने आणि आम्ही कावेरीच्या बोरन्हाणाचा कार्यक्रम खूप एन्जॉय केला.
मित्रांनो, घरच्या घरी केलेले हे सेलिब्रेशन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा.
प्लेट प्लेट सगळ्यांना.
आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा
चॉकलेट पाहिजे.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.